तर हे मित्रांनो, गुड मॉर्निंग आणि सुप्रभात. स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या एका नवीन vlog मध्ये. तर आज मी तुम्हाला दाखवतो रूम बुकिंग करायची सिस्टम, म्हणजे रूम बुकिंग करायची सिस्टम. आता मी रूम मध्येच आहे, आम्ही बुक केलेली आहे आलेल्या दिवशी. आणि त्याच्यानंतर आपलं काय म्हणते तर रूम डबल डबल भाडं होत जाते, त्याच्यामुळे आता रूम बुक करायला जायचे आणि नवीन काहीतरी रूम बुक करायची सिस्टम झालेली आहे, तुम्हाला ते सर्व सांगतो. मग लय अवघड आहे, नवीन आल्याच्या नंतर समजत नाही मेन म्हणजे. तर चला तर मग निघूया. सगळ्यात पहिल्यांदा मला लाईनीला लागावं लागेल आपलं रिसिव्ह काढण्यासाठी, त्यासाठी लागतो आधार कार्ड आणि मोबाईल नंबर. ओरिजिनल आधार कार्ड असलं तर चांगलंच होईल. आमची पहिली रूम आलेली आहे तिकीट बुक करायच्या बाजूला, पण थोडी रूम आम्हाला आवडली नाही म्हणून चेंज करायच्या. आणि वरून रूम बुक केल्याच्या नंतर हर एक दिवशी डबल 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 भाडं होत जाते, त्या कारणाशी रूम चेंज करायची. एक माणूस एकदाच रूम बुक करू शकतो, दुसरी बार करू शकत नाही. त्या कारणाशी आता मी रूम बुक करणार आहे. तर हे रूम बुक करायच्या मी लाईनीत थांबलेलो आहे. तर tirupati त आलेस तुम्हाला कोणी बी कुणाला पण विचारलं रूम बुक करायची जागा कुठं आहे तर तुम्हाला सांगेन, तरी पण मी तुम्हाला दाखवतो नंतर. पहिल्यांदा आपण तिकीट बुक करू, त्यासाठी लागतो आधार कार्ड. तर या आमच्या लाईन सुटलेली आहे, थोडी थोडी करून लाईन सोडतात सर्व. तर असं इथं एक कंपार्टमेंट असते ना, तर इथं पाहू शकता रूम काउंटर आहे ते 1 2 3 4 8 काउंटर आहे इथं बुकिंग करण्यासाठी. बुकिंग झालेले आधार कार्ड आणि आधार कार्ड दाखवले मी फक्त आणि मोबाईल नंबर. तर माझी रूम बुक झालेली आहे आणि रूम बुक केल्याच्या नंतर तुम्हाला एक मेसेज येईल, मेसेजवर डायरेक्ट गुगल मॅपचा हे राहील, लिंक राहील, ते डायरेक्ट तुम्हाला दाखवीन कुठं जायचं आणि कुठं नाही. आणि तिथे जाऊन तुम्हाला फक्त आणि फक्त हे द्यायचं, ऑनलाईन पे करावं लागेल, cash not available, online pay करावं लागेल त्याच्यासाठी. आणि 600 रुपये म्हणजे जर का 50 रुपये वाली रूम आली तर 550 आणि 100 रुपये रूम वाली आली तर 600 रुपये पे करावं लागते. पहिल्या दिवशी 100, दुसऱ्या दिवशी जर का ठेवली तर 200, 200 400 असं वाढत जात. त्याच्यासाठी मी हे केलं. आता एका घंट्यात तीन मॅसेज, मग रूम बदलू आपण. तुम्हाला ती प्रोसेस दाखवतो, vlog बघत राहा आणि vlog व्हिडिओ लाईक केलं नसलं तर लाईक करून ठेवा आणि पुढे चलून तुम्हाला कधी कामाला येते म्हणून एवढंच सांगतोय. तर 10 मिनिटं राहिले फक्त बुकिंग करायचे. एक्सपायरी टाइम झाला ना संपलं. तर मी जे बुक केली होती ना तिची एक्सपायरी टाइम संपलेला आहे आणि आता भाऊजी बुक केलंय, तिची एक्सपायरी टाइम राहिलेली आहे. आम्ही थोडं माझा फिरायला गेलो त्याच्यामुळे. तर असं तुम्हाला मेसेज येईन, मेसेज आल्याच्या नंतर ओपन करायचं आणि हे लिंक आहे, लिंकवर टाईप करायचं आणि डायरेक्ट तुम्हाला ओपन होईल tirumala tirupati देवस्थानचं असं.
पाहू शकता, डायरेक्ट तुमच्या लोकेशन डायरेक्ट दाखवते आणि डायरेक्ट मग इथं काउंटर यायचं आणि स्कॅन करायचं. तर सध्या रूमचा असं आहे की मी म्हणत होतो जे 24 तासाला, 24 तासाला नाही, 48 तासाला आहे डबल. म्हणजे समजा तुमची 100 रुपयेवाली रूम असले तर तुम्हाला 200 रुपये द्यावं लागतील. 100 रुपये जे द्यायचे 48 दिवसानंतर, म्हणजे 2 दिवसानंतर. आणि जर 3 दिवस राहिला तर 100च्या जागी तुम्हाला 400 पट, म्हणजे 400 रुपये द्यावं लागतील तुम्हाला. ते असं आहे. तर हे या किंवा त्याच्या पहिले नाही तर रूम चेंज करा. तर रूम बुक झालेली आहे आमची अखेरकार. तर तुम्ही ही काळजी घ्या की रूम जेव्हा मॅसेज येईल ना त्या टायमाला फक्त आणि फक्त 2 ते 3 तासाचा तुम्हाला एक्सपायरी टाईम दिला जातो. आणि त्याच्यानंतर जर का तुम्ही गेला तर तुमचा काही फायदा नाही, जे की माझ्यासोबत झालेला आहे. आणि फक्त आणि फक्त आम्ही 2 रूमाची बुकिंग केली होती काकांना मी. तर काकांना रूम काय ना चेंज करायची म्हणले जाऊ द्या, आणि 100 रुपयाचा फरक पडतो आणि आमचा 400 रुपयाचा, कारण की फार भारी दुप्पट दुप्पट होत असल्यामुळे. तर मग ही काळजी घ्या. आणि मॅपवर तर तुम्हाला दाखवलं मी कसं येते काय नाही. तर मग ही छोटीशी इन्फॉर्मेशन तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. आणि तुम्ही जर का बालाजीला उद्या चढून येत असला कधी होय यायचं तय केलं असलं तर मग ही माहिती लक्षात ठेवा. आणि vlog कसा वाटला नक्की सांगा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. त्यांना त्यांना सांगा ज्यांना जे बालाजीला येणार आहे. नवीन रूम पशी आलेलो होतो आम्ही आता. आपण कुठे पण जाऊ, आपल्या जवळच गिझर येते हो. कुठं पण का जाईना, कुठं पण का जाईना, जवळच गिझर येते.